लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा असा क्षण असतो. हा महत्त्वाचा क्षण फक्त नवरा नवरी नव्हे तर सर्वांच्या कायम लक्षात राहावा म्हणून प्रयत्न केले जातात. सध्या नवरा नवरीसुद्धा आपल्याच लग्नात काही ना काहीतरी सरप्राईज देण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकजण आपल्या लग्नाचा दिवस आपल्याला आयुष्यभर लक्षात राहावा म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. लग्न म्हटल्यावर भरपूर नातेवाईक, पंचपक्वान आणि डीजेचा ताल या गोष्टी आल्याच. सध्याच्या काळात डान्सशिवाय लग्न पूर्ण होतच नाही. सध्या अशाच एका नवरा नवरीने पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं आणि या आनंदात त्यांनी त्यांची हळद चांगलीच गाजवली. यावेळी नवरा नवरीने केलेल्या डान्सची जोरदार चर्चा सुरू आहे. लग्नात काही क्षण मजेशीर तर काही भावूक करणारे असतात. कधी नवरा नवरी आनंदाने हसताना दिसतात तर कधी त्यांनी पाहिलेली स्वप्न प्रत्यक्षात साकार होताना पाहून त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रूही येतात. लग्नातील भन्नाट व्हिडिओ नेहमी viral होत असतात. हळद असो, मेहंदी असो, संगीत असो किंवा मुलीला निरोप देतानाचे व्हिडिओ viral होताना आपण पाहत असतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरा नवरीची हळद आहे. हळदीच्या वेळी नवरा नवरीच्या आनंदाला पारा उरला नाही आणि दोघांनीही हळदीत भन्नाट डान्स केला आहे. सपनों में मिलता है ए मुंडा मेरे सपनों में मिलता है या गाण्यावर दोघेही ठेका धरून नाचत आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर कॅप्शनमध्ये त्याच्यासोबत पाहिलेलं स्वप्न सत्यात उतरलं असं म्हटलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.